ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजमध्ये अपार्टमेंटच्या दुकानगाळ्याला भीषण आग, अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. मिरजमधील राजर्षी शाहू महाराज चौकात असलेल्या स्क्वेअर इन अपार्टमेंटमधील एक बंद असलेल्या दुकानगाळ्याला अचानकपणे भीषण आग लागल्याची घटना घडली. सदर दुकानगाळा गेल्या 6 महिन्यापासून बंद अवस्थेत होता. गाळ्यातून मोठ्या प्रमाणात धूर बाहेर येत असल्याने नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ अग्निशमक विभागाला माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार या गाळ्याचे मालक उमर पटवेगार असून या ठिकाणी हज आणि उमराह टूर्सचे कार्यालय होतं. आगीची माहिती मिळताच अग्निशमक विभागाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांच्या मार्गदर्शनाखाली जावेद मुश्रीफ, शशिकांत चव्हाण, सचिन जगताप, राजू शेख, सागर गायकवाड, प्रवीण बल्लाळ, बसवराज आंबी, विजय गवळी व गणेश पोरे यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी झटपट प्रयत्न केले. या दुकानगाळ्यालगतच अनेक दुकाने आणि एक राष्ट्रीयकृत बँक तसेच वरच्या मजल्यावर रहिवासी फ्लॅट्स असल्याने मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी नियंत्रण ठेवलं. अग्निशामक दलाच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
आज रात्री मिरज शहरामध्ये हिरा हॉटेल चौकात हज उमरा टूर्स अँड ट्रॅव्हल्स या गाळ्यामध्ये आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली होती. अग्निशमन दला या दोन गाड्या तात्काळ घटनास्थळी पोहोचून आग संपूर्ण विझवली आहे. सदरचा गाळा दुकान मालकांनी 6 महिन्यापासून बंद असल्याचं सांगितलेलं आहे. आग नेमकी कशामुळे लागलेली हे समजू शकलेलं नाही, परंतु शेजारी कुठलंही नुकसान झालेलं नाही. तात्काळ घटनास्थळी पोहोचून प्रतिसाद देऊन तात्काळ आग विझवली. येथील नागरिकांची तसेच शहर पोलीस ठाण्याकडील स्टाफ सकट या ठिकाणी उपस्थित होता. आगीमध्ये कोणीही जखमी नाही. घटनास्थळी दोन गाड्या आल्या होत्या.